16 ऑगस्ट 2025 रोजी सतत मुसळधार पावसामुळे तिवसा तालुका येथील ग्रामक्षेत्र शिवणगाव, शिरसगाव, धोत्रा, सालोरा बुजुर्ग, मार्डी, गुरुकुंज मोझरी, शेंदोळा खुर्द, शेंदुरजना बाजार व वरखेड या भागांमध्ये शेतपिकांचे मुसळधार पावसामुळे पिके जलमय झाली आहे. तसेच गावांमधील अंडरग्राऊंड नाल्या व रखडलेले रस्ते तसेच पाटबंधारे आणि इलेक्ट्रॉनिक्सचे खांबे व तारे सुद्धा पावसामुळे पडली आहे. त्यामुळे काही काळ लाईट बंद होती. तसेच अतिवृष्टी पावसामुळे गावामध्ये सुद्धा पूर व दळणवळणाचे मार्ग थांबली होती. नाल्याला पूर आले असून शिरसगाव येथील तिखे नामक शेतकरी यांची मयत गावामधल्या नाल्यात अडकून पुरामध्ये वारली. 80 व 90 हजार रुपयांचे नुकसान झाले. मार्डी येथील काल वीज पडल्याने शेतकरी पंडितजी लायबर यांची दुग्ध असलेल्या दोन गाय विजेमुळे वारल्या. त्यानंतर शिरसगाव मोझरी येथील प्रमोद गबने यांच्या घरकुलाचे बांधकाम चालू असताना दुसऱ्याच्या घरी राहोटी करीत असताना त्यांच्या येथील गहू, तांदूळ, डाळ व मुलांच्या शिक्षणाची पुस्तके सुद्धा पुरामध्ये वाहून गेली आहे. घरातील मोठ्या प्रमाणात अन्नधान्याचे नुकसान झाले. सदर तालुक्यातील शेतकरी तसेच गावातील नागरिक अनिल चोपकर मोझरी, प्रशांत ढोबळे शिरसगाव, श्री तिखे शिरसगाव, पंडितजी लायबर मार्डी, मनोजभाऊ गुरडे शेंदुरजना बाजार, प्रमोद गबने शिरसगाव, प्रमोद बोराडे शिरसगाव फत्तेपूर, प्रशांत ठाकरे अनकवाडी आदी शेतकऱ्यांच्या पिकाचे व घराचे, जनावरांचे सुद्धा नुकसान झाले आहे. याकरिता तालुक्यातील महसूल तहसीलदार तसेच तलाठी व मंडळ कृषी अधिकारी यांनी अनेक गावातील नावे लिहून व पाहणी करून नोंदणी करण्यात आली आहे. येथील जनतेच्या समस्या आहे की शासनाने ग्रामीण भागातील नदी, नाल्या, इलेक्ट्रॉनिक्स पोल व पांदन रस्ते, गावातील रस्ते यांच्याकडे व नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसान भरपाईकडे शासनाने तातडीने लक्ष देण्यात यावे.
आमचे दोन जनावरं वारले. जंगलात चरायला गेले होते. जंगलात ते 3 वाजता वीज पडली त्यांच्यावर. जागीच मरून पडले.
हो का? त्यामध्ये मग दोन्ही गाईच होत्या का?
हो, एक गाय होती आणि एक लहान, एक लहान होती. ही गाय जनलेली होती, कमी कमी 15 दिवस झालेली. तिला लहान वासरू पण आहे.
आणि तुमचा व्यवसाय शेती?
आमचा व्यवसाय शेतीच आहे.
प्रमोदराव गबने. कालच्या पावसामुळं नुकसान भरपाई हे झालं. अनाज गिनाज सबन वाहत गेलं. सोन्याची पोत वाहत गेली.
पूर्ण हे घर
सबन पापडा गिपडा, दाय दाना, गहू.
हॅलो, तर आमच्या इथे ढगफुटीमुळे कालचा जो पाऊस आहे आमच्या घरामध्ये घुसला परिपूर्ण आणि आमचं काय नुकसान व्हायचं ते परिपूर्ण नुकसानही झालं आहे.
शेतमाल वगैरे?
शेतीचं खूप नुकसान झालं ना, खूपच.
आणि हे रस्त्यानं पाऊस, नाल्या?
हां?
रस्ते आणि पाऊस आणि नाल्या.
रस्ते तर आता वाहून गेल्यासारखेच झाले. नाल्या तुडुंब भरल्या होत्या. आमच्या घरासमोर जवळजवळ छाती इतकं पाणी होतं काल.
आणि सतीश बेहरे जे आहे, त्याच्या घरातून तर जवळजवळ इकडचं दोनही नाले आमच्या घरातच आहे. मागच्या नाल्यामधून पाणी निघालं, समोरच्या नाल्यातून निघालं.
बरं, हे रस्त्याचं काय, रस्त्याचं काम चालू आहे का बंद आहे?
रस्त्याचं काम बंद आहे, काहीच नाही. हो. रस्त्याची समस्या काहीच नाही. काल आले होते अधिकारी वर्ग पाहिलं.
हां, पाहणी करा.
हो, तर त्यापासून काहीच नाही आमच्या गावामध्ये. आता आज तर स्तब्ध दिसून राहिलं आहे सगळं.